नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्याच्या दुःखद निधनाने कलाविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते आणि प्रसिद्ध दिग्दर्शक विशाल आनंद यांचे प्रदीर्घ आजाराने मुंबई येथे राहत्या घरात निधन झाले. मृत्यूवेळी अभिनेते विशाल आनंद हे ब्याऐंशी वर्षाचे होते. चलते चलते या प्रसिद्ध चित्रपटात त्यांनी काम केले. अभिनयाशिवाय त्यांनी दिग्दर्शनही केले. विशाल आनंद हे गेल्या अनेक दिवसापासून गंभीर आजाराशी झुंज देत होते. विशाल आनंद यांचे खरे नाव भीष्म कोहली असे होते. चलते चलते, सारेगमपा, दिल से दिल मिले, टॅक्सी ड्रायव्हर आणि किस्मत अशा अनेक चित्रपटातून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप पाडली होती. चलते चलते या चित्रपटातून अभिनेते विशाल आनंद आणि अभिनेत्री सिमी ग्रेवाल यांची जोडी प्रेक्षकांना प्रचंड पसंतीस पडलेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे मराठी व हिंदी चित्रपट विश्वातील ज्येष्ठ व सुप्रसिद्ध अभिनेते विशाल आनंद यांना भावपूर्ण श्रद्धांजली.